श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी स्वामी म्हणतात आजचा दिवस खूपच महत्वाचा आहे आज रात्री बाराच्या आत तुला एक विशेष बातमी मिळणार आहे जी इच्छा पूर्ण करण्यासाठी तू रात्रंदिवस तडफडला होतास ती पूर्ण होणार आहे फक्त हा एक मंत्र मनापासून आणि संपूर्ण ऐक अर्धवट ऐकण्याचे पाप तू करू नकोस स्वामी म्हणतात तू ती इच्छा मनात दाबून ठेवली होती अनेक प्रयत्न करूनही ती पूर्णत्वास येत नव्हती तू माझा सारखा धावा करत होतास स्वामी फक्त ही एकच इच्छा पूर्ण करा आणि मी ती आर्त माझ्यापर्यंत पोचत होती परंतु बाळा तुझे प्रारब्ध आड येत होते तू माझ्यावर रागवलास देखील माझी पूजा करणेसुद्धा तू बंद केले परंतु बाळा आता तू अंतर आत्म्यात बघ तुला जाणवेल की ती वेळ येऊन ठेपली आहे आणि ती तुझी सर्वात अमूल्य इच्छा आता पूर्ण करणार आहे स्वामी म्हणतात मी कधीच तुझ्या प्रार्थनेकडे दुर्लक्ष करत नाही आणि त्या इच्छेकडे माझे पूर्ण लक्ष असते परंतु कधी कधी बाळा मी परीक्षाही घेत असतो कारण परीक्षा घेताना मला कळते की तुझा किती विश्वास माझ्यावर आहे पण बाळा तुझ्या मनातला तो विश्वास तुझ्या डोळ्यातील पाणी मी पाहिले आहे आता तुला तुझे सुख मिळणार आहे बाळा मी तुझी सहनशीलता पाहिली आहे कधी पोटासाठी कधी नात्यांसाठी कधी स्वप्नांसाठी पण प्रत्येक वेळी तुझ्या मनातून एकच आवाज येत होता स्वामी माझ्यासोबत राहा आणि तू माझ्यावर पूर्ण भरोसा ठेवला होता आणि त्या भरोशामुळे तू इथपर्यंत आला आहेस अगदी माझ्या जवळ तुला माझ्या केलेल्या भक्तीचे फळ मिळणार आहे तुझ्या मनात अनंत शंका आहेत पण तू कोणालाही कळू दिले नाही हे मला माहीत आहे कारण मी तुझ्या अंतरात्म्यात राहतो आणि आता मी तुझ्या नशिबाची योजना करत आहे या रात्री तुला प्रचंड समाधान मिळेल रात्री बारा वाजणार आणि ती वेळ यायच्या आत तुला तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे आणि तुझे जीवनच बदलणार आहे एखादा फोन येईल एखादी बातमी येईल अचानक काहीतरी मनासारखे घडेल आणि तू आश्चर्याने चकित होशील हे खरंच माझ्या जीवनात घडले का मी तुझी सर्व प्रार्थना ऐकली आहे आता तू तु फक्त तुझे अस्वस्थ मन शांत कर मनात कुठलीही शंका आणू नको तुला जे पाहिजे ते अत्यंत वेगाने तुझ्याकडे येत आहे जे तुझ्या नशिबात आहे ते तुला मिळणारच आहे त्यात कुठलीच शंका नाही बाळा तू ज्या वेळी माझा धावा करतो त्या क्षणी मी तुझ्या नशिबात चांगले काहीतरी योजत असतो आजची रात्र तुझ्या जीवनातील अत्यंत सुखद आणि शांत निवांत मनाला सुखवणारी रात्र रा आहे कारण आज या मंत्राच्या रूपानं मी स्वतः तुझ्या दारात उभा आहे माझे स्वागत कर मी तुझ्या प्रत्येक सुखात सहभागी आहे तुझ्या अंतकरणातील आशेचा दिवा तू तेवट ठेव खचून जाऊ नकोस मनात श्रद्धेचा दीप लाव कारण देव नेहमी त्या व्यक्तीला सर्वात आधी भेटतो जो व्यक्ती प्रामाणिक खरं भक्त असतो स्वामी म्हणतात मी, मी तुझ्या पाठीशी आहे जोपर्यंत तुझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी तुला कधीच विसरणार नाही आणि तुला कधीही निराश करणार नाही तुझ्या खऱ्या भक्तीचे फळ तुला मिळणारच आहे मग ते कर्ज असो जे तुला फेडता येत नाही त्याची व्यवस्था मी करतो तू फक्त माझा धावा कर आणि माझी सेवा पूर्ण भक्तिभावाने कर हा एक मंत्र तू संपूर्ण ऐक आणि मग पहा तुझ्या जीवनात कसा बदल घडतो ते तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जपदेखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनविद्शराय नम ब्रह्मांड नायकाय धनविद्वराय नम ओ श्री स्वामी नायकाय धनविद्श्वराय नम ओ श्री स्वामी धनविद्देश्वराय नमः नम श्री स्वामी नायकाय धनविश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनविद्देश्वराय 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 नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय

धनविद्शराय नम ब्रह्मांड नायकाय धनविद्वराय नम ओ श्री स्वामी ब्रह्मांडनायकाय धनविेश्वराय नम ब्रह्मांड नायकाय धनविद्श्वराय नम ओ श्री स्वामी नायकाय धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय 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 ಧನವಿೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓಂ ಸ್ವಾಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕ धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय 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 धनविद्श्वराय नम ब्रह्मांड नायकाय धनविद्श्वराय नम ओ श्री स्वामी नायकाय धनविद्देश्वराय नम ओ श्री स्वामी नायकाय धनविद्श्वराय नम ओ श्री स्वामी नायकाय धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय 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 धनविद्देश्वराय नम ब्रह्मांड नायकाय धनविद्वराय नम ओ श्री स्वामी नायकाय धनविद्श्वराय नम ओ श्री स्वामी ब्रह्मांडनायकाय नमः नम श्री स्वामी नायकाय धनविद्श्वराय नम ब्रह्मांड नायकाय धनविद्श्वराय नम ओ श्री स्वामी नायकाय धनविद्देश्वराय नम ओ श्री स्वामी धनविद्देश्वराय नमः नम श्री स्वामी नायकाय धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय

ಧನವಿೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓಂ ಸೌಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕ धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय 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 ಧನವಿೇಶ್ವರ ನಮ ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮ ಓ ಸ್ಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕನೇ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕನೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕ

ಧನವಿೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸ್ಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕನೇ ನಮಃ ಓ ಸ್ಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸ್ಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕ ಧನವಿೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓಂ ಸೌಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕ धनविद्देश्वराय नमः ॐ श्री स्वामी ब्रह्माण्डनायकाय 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 ಧನವಿೇಶ್ವರ ನಮ ಓಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕೇ ನಮಃ ಓ ಸ್ಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕನೇ ನಮಃ ಓ ಸ್ಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕನೇಶ್ವರ ನಮಃ ಓ ಸ್ಮಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಯಕ धनविद्येश्वराय नमः